जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय आमदार बळवंतरावजी चव्हाण साहेब आणि आमचे ज्येष्ठ सहकारी खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो. आजच्या या भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्याचे माजी मंत्री, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय कमलकिशोर कदम साहेब, ज्यांच्या हस्ते या दोन्ही मान्यवरांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, ते छत्रपती श्रीमंत शाहू महाराज, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, ज्यांनी आत्ता मार्गदर्शन करून या ठिकाणून गेले ते राज्यसभेचे खासदार श्रीयुत ashokraochavan, आमचे दुसरे ज्येष्ठ सहकारी ज्यांच्या नेतृत्वामध्ये मी युवक काँग्रेसमध्ये गेले अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलं ते राज्याचे माजी मंत्री आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब, ज्यांच्या नेतृत्वात मी वाढलो आणि घडलो असे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि या देशाचे आणि राज्याचे नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचे सुपुत्र राज्याचे माजी मंत्री अमित भैया देशमुख, आत्ताच ज्यांचं मार्गदर्शन झालं ते राज्याचे माजी मंत्री विश्वजीतजी कदम, दुसरे माझे सहकारी मित्र राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार विक्रम काळे साहेब, दुसरे आमचे सहकारी मित्र ज्यांनी विधानसभेत आणि एकत्र काम केलं ते आता विद्यमान खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे, खासदार शोभाताई बच्छाव, खासदार शिवाजीराव काळगे, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर, माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी मंत्री डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, माजी आमदार गंगाधररावजी पटणे, ईश्वररावजी भोसीकर, श्यामसुंदरजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, बाळासाहेब पाटील रावणगावकर, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, मुखेडचे माजी सभापती बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, नांदेड जिल्हा परिषदेचे सभापती संजयजी बेळगे, मंचावर उपस्थित सर्व पक्षाचे मान्यवर नेते, वेळेच्या अभावी सगळ्याचा नावाचा उल्लेख करणे या ठिकाणी शक्य होणार नाही, म्हणून आपल्या सर्वांची या ठिकाणी माफी मागतो. या कार्यक्रमाचे संयोजक, या जिल्ह्याचं उभरतं नेतृत्व खासदार रवींद्रजी चव्हाण, आदरणीय केशवराव दादा चव्हाण, आदरणीय हनुमंतरावजी चव्हाण, सुधाकररावजी चव्हाण, आनंदरावजी चव्हाण, विजय चव्हाण, श्रीनिवास चव्हाण, श्रीधर चव्हाण, धनंजय चव्हाण, विश्वास चव्हाण, रणजित चव्हाण आणि चव्हाण परिवारातले सर्व सन्मान्य सदस्य, चव्हाण कुटुंबावर प्रेम करण्यासाठी आलेले सर्व बंधू भगिनी, पत्रकार मित्र, वसंत गाथा या पुस्तकाचे संपादक संजीवजी कुलकर्णी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर अनेक मान्यवरांना आपल्याला ऐकायचं आहे, त्याच्यामुळं मी अधिकचा वेळ या ठिकाणी आपला घेणार नाही. माझा या पुस्तकामध्ये लेख देखील प्रकाशित झाला. खरं तर वसंतरावजी चव्हाण हे माझ्यापेक्षा वयानं थोडेसे मोठे होते, परंतु 1989ला ते नायगावचे सरपंच झाले आणि मी चिखलीचा सरपंच झालो. 1992ला ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, मी जिल्हा परिषदेचा सदस्य झालो. 2004ला मी विधानसभेमध्ये गेलो आणि वसंतरावजी चव्हाण विधान परिषदेमध्ये आले. म्हणजे हा जो काही आमचा प्रवास आहे तो प्रवास सातत्यानं मिळून मिसळून एकत्रपणानं आमचा होत गेला. 2004च्या दशकात या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी काम केलं आणि त्या काळामध्ये आदरणीय बापूसाहेब देशमुख गोरठेकर, आदरणीय वसंतरावजी चव्हाण आणि मी, आम्ही तिघंजण मिळून राहायचो. आणि चुकून एखाद्या वेळेस जर आम्ही दोघं गेलो तर विलासराव साहेब विचारायचे की तिसरा कुठं आहे. म्हणजे हा प्रचार, ही आमची मैत्री राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत माहीत होती. असं आमचं मित्रत्वाचं नातं या ठिकाणी होतं. खरं तर अमित भाई आमचं यांचं 3 पिढ्यापासून नातं आहे. म्हणजे आपल्या मंचासाठी माहीत नसेल तर सांगतो, बळवंतरावजी चव्हाण साहेबाचे बंधू व्यंकटराव पाटील चव्हाण आणि मी, आम्ही दोघंजण सख्खे साडू. आणि वसंतरावजी चव्हाण तसं नात्यानं माझे पुतणे आहेत आणि रवींद्र चव्हाण नात्यानं माझे नातू आहेत. आता नातू जर खासदार झाला तर आजोबाला आनंद वाटणं एक स्वाभाविक आहे. म्हणून रवींद्रसारखं नेतृत्व जिल्ह्याने जोपासलं पाहिजे असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. नंतरच्या काळामध्ये मध्यवर्ती बँकेमध्ये आम्ही एकत्र काम केलं आणि दुर्दैवानं लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही दोघं एकत्र लढलो. त्यांनाही कल्पना नव्हती आणि मलाही कल्पना नव्हती की आम्ही दोघं एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणूक लढू आणि लढू शकतो हे कोणालाही खरं वाटलं नाही. परंतु त्या निवडणुकीमध्ये वसंतरावजी चव्हाण जिंकले आणि मी निवडणुकीमध्ये हारलो. मी निवडणूक हारल्याच्या नंतर पहिला फोन वसंतरावजी चव्हाणाला केला की आपलं अभिनंदन, आपण लोकसभेमध्ये गेलात. सरपंच पदापासून लोकसभेमध्ये जाण्याचा जो काही मानस माझा झाला तो तुमचाही पूर्ण झाला, अशा पद्धतीच्या सद्भावना मी वसंतरावजी चव्हाण साहेबाकडे व्यक्त केलेल्या होत्या. मित्र कसा असावा? खरं तर आमचे माधवआप्पा बेळगे, मी, DB Patil Hotalkar अनेक वर्ष जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकत्रितपणानं काम केलं. वसंतरावजी चव्हाणांचा राजकीय कुठलाही कार्यक्रम असेल तर जिल्हा परिषदेच्या काळामध्ये आम्ही दोघंजण एकत्र मिळून करायचो. अशा पद्धतीची मैत्री आम्ही जोपासण्याचं काम केलेलं आहे, टिकवण्याचं काम केलेलं आहे. परंतु एका लोकसभेच्या निवडणुकीमुळं सगळ्यामध्ये गैरसमज झाला, पण दुर्दैवानं आम्हाला दोघांना निवडणूक लढवावी लागली आणि ते जिंकले आणि मी हारलो. मी हारलो तेही बरं झालं, कारण माझा एक पक्ष शिल्लक राहिला होता. मी जर तिथं जिंकलो असतो तर मला राष्ट्रवादी बघायला मिळालं असती, कारण सगळ्यात जास्त पक्ष बदलणारा आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि ते सगळ्याला जिल्ह्याला मान्य आहे. म्हणून मला राष्ट्रवादीमध्ये आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्या पावन स्मृतीला मी अभिवादन करतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो आणि आमचा कुटुंबाचा जिव्हाळा आम्ही असेपर्यंत असाच राहील अशा पद्धतीची ग्वाही देतो आणि रवींद्रच्या पाठीमागं 100% ताकद उभा करण्याची ग्वाही आपल्या साक्षीनं देऊन आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल चव्हाण कुटुंबियाच्या मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.